बजरंग बली की जय.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता चाललो आहे गावातल्या मुलांबरोबर फाटी आणायला होलीची. राकेश आहे माझ्याबरोबर, बाकी सगळे थांबले होते केसऱ्या आंब्याशी, आता गेले असतील वाटतं पुढं. आवाज तर येतोय. तर आलो इकडे खिंडीला, ट्रॅक्टर पण आले, ट्रॅक्टरमध्ये लोड करून घेऊन जाऊ होलीच्या मालावरतीच फाटी. ऊन पण लागतंय मरणाचा. हे आपली मंडळी सगळी फाटी जमा करायला आलेली.
म्हणजे टायमिंग करायला जाऊन फुल मारायला लागेल फुल. जागेवर येत ना.
जागेवर येईल, जागेवर. ट्रॅक्टर आता लावला जागेवरती. तर आता पहिला असा योजलाय आम्ही की पहिला फाटी फोडून घेऊ. हा भाऊ, पहिला फाटी फोडून घेऊ आणि त्यानंतर मग लोड करूया ना.
हो, येस. त्यानंतर लोड करायचं.
हा, तर अर्धे बापे फोडतायत फाटी, ते आता आम्ही एवढी घेऊन जाऊ सात आठ जण. इथं आला असतं पण तिथं मध्ये फाटी आहेत ना.
नाही, काय नाही, काय सापडे बोललो तो.
तिथे टाकलाय.
पलटीच करतो.
आयला पाव किलो नाही.
बजरंग बली की जय.
इकडे फिरव, इकडे फिरव. हा.
ठीक आहे. हा जाम जड आहे. बरं आहे तो. हम्म. बरं आहे का? तिकडे होता ना.
फो दे.
हो दे रे, हो दे.
हो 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 सांग. हो का? हा. तुम्ही इकडे या. ये इकडे इकडे इकडे. हा ठीक आहे, थांबव. हा नाही ते बोलल्यानंतर थोडं होलीवर तो नाही बोलते ते सापक पण होलीवर.
काढू नका हो सोट्या, आता आमच्या सोट्या निघल.
थोडं पुढे घे, पुढे ठेव आणि या पाट्यांवर ठेव.
आमचा जीव काढते दादा. इसको ले लो.
अजून अजून पुढे त्याला भेटलो लागेल.
आयला पोच काढलेला आणला आणि घाय करतोय.
हो दे. उबू, बुबू. पाटी सकाळी आणली वाटतं आणि ही आता आणलेली उतरवत आहेत.
थांब थांब, त्यांच्या सटकल तुझ्या हातातला त्यांच्या.
उचलून एकदा टाका. उचल टाक. उचलच नाही तर टाक मग.
हे आता इथं
हे वायगल जाईल काय?
या बाहेर काढून घ्या बाहेर झालं निघा.
अण्णांच्या कलमामध्ये आहेत वाटतं थोडी फाटी, ती आलो घ्यायला. आंब्यांची फुल बाग आहे अण्णांची. आलेत आंबे. हवा कसला आलाय आंबा. आंबा आलाय चांगलाच. पोरा दमली हो.
उचल उचल जास्तच घ्यायचा ना, आणून टाकायचं इथं.
तर पाणी प्यायला थांबलोय,
मी विसरलो म्हणून मी तिला बोललो फोन लाव.
तोपर्यंत तुम्हाला आंबे दाखवतो, थांबा.
नसेल कोण.
काल रात्री. हे बघा किती जवळ आहेत आंबे, हाताजवळ. एवढ्या लवकर काय रे? हा रात्री आले रे एक वाजता, तोपर्यंत सगळे आलीच होती. आईला हवं कसला मोठा पडलाय
कसे आहेत आंबे?
आंबे, एक नंबर.
आंबे मस्त लागलेत ना यावर्षी.
हम्म
यावर्षी कसे आंबे लागलेत
असं असं लागायला
हा काढ पम्या, हा काढ.
जाड
हा कोणी काढ.
घे कॅच घे, कॅच घे.
ते बघ जा, जा.
ते बघ आहे बघ,
अशी जात लागल्या पाहिजे आंब्याची.
आता दुकानात गरज झाली.
बागवाला फॉर्म मध्ये हो आंबे.
हा तुम्ही असे लागले ना साईज.
आपण जे काजू आलेत मस्त, आणि झाड एवढा भरलाय ना की सांगायला तुम्ही स्वतः बघितलं असेल, एकदम पूर्ण भरून गेलं झाड. अर्धे पिकलेत आणि अर्धा कच्चा बी आहेत. तेवढी देखरेख पण करायला लागते, आपल्यालाही देखरेख करतात. आंबे पण किती आलेत की फांदी गलून पडेल एवढे आंबे असतील. एक एक टायमाला एवढे आंबे आले ना तर फांदी तुटून जाईल, एवढे आंबे आले एका एका फांदीला. आंब्यांच्या इथून बागेमधूनच आहे रस्ता वरती जायला. हे बघा चाललेत. आणि इथे बाग आहे जिथून आपण एंट्री केली. बघा अशा जागोजागी टाक्या लावल्यात की पाण्यात पाण्याची कमतरता नको व्हायला म्हणून नवीन आंबे लावले त्यांना. हे बघा नवीन पण झाडं लावली तिकडं. तर आलोय मी फाटी घ्यायला इकडून परत. हे बाबा भक्कम गडी.
चंदन की लकड़ी सिंडिकेट पोहोचा गए.
पण नशीब कसं आणि पोरगा कामावर नशीब गेला एकांचा.
नेमका तोच भेटला. आज पोलीस आहे, आता एवढं पैसे घेतला असते ना, त्यांच्या
पोलिसांचा त्यांना शिमगा ताजा.
एवढा एवढा फला टाईप असतो.
अरे थांब, पेटव यायची तेच पेटव पेटव अशी वात पेटव. वात पिल तू नको वाल्याने पिल फडफड करे किती वात पिल पेटायची नाही बघ.
हलका ना.
वरती पांढरं पांढरं केस होते त्याला, म्हणजे केसासारखं असं वाटत होता भावलीचा म्हणून काय हातात घेतला तर तो कस्तुरी.
त्याला पाणी ओतून घे.
होतो.
जास्त आणलाय झाड.
हे साहित्य गोळा करायला पैसे जास्त लागतात असं.
पण आणा हे साहित्य भेटत नाही.
हा, तेच.
भेटत नाही.
हम्म. जाम पैशाचा खेळ असतो तिथे, जाम खेळ.
पैसे कमवतात पण पैसा पण जातो.
हा चलो. नाही.
मग ते काय ठेवलं काय या मासे
हा अरे सगळं आहे तिला हे दाखवू दे. बाबा पावडा खा. पावडा खा.
तांदूळ टाक चार दाणे.
आणि एक फुल टाकूस करून.
दे माझ्याकडे दे आता ते.
आणि लांब पाय करून पायावर.
हा.
तरच बाहेर तयार बाहेर नाही बाहेर नाही गो.
साष्टांग नमस्कार घाला. इथंच लांब पाय कर.
दे इकडे आरती दे माझ्याकडे.
ते पैसे बघ अजून तसंच आहे. काले पडले ते. ते आता पण नाही समजायचं ना कुठे.
आता आपल्या वाघाची सजावट चालले.
बघितला झाडाच्या आड काय चाललंय, एक तास एक तास
थोडी डिझाईन दिसायला पाहिजे एवढा. नाही भाऊ
या फुलं जवळ बाबा नीट गेलो दादा, थोडी जवळ नाही घेताय ना.
मॅचची पिच आखून झाले. हे बघा, पहिला मॅच होईल, त्यानंतर मग होली जळवतील. आता होली झाले रचून, आता घरी जाऊन जरा फ्रेश बिश होतो आणि मग तयार होऊन तुम्हाला भेटतो होली जवळ येताना. तर शिल्पा आणि आई वगैरे पण येतील सर्व. आता मुलं थोडी तयारी करतायत मॅचची, पिच वगैरे आखून झाले, थोडे हॅलोजन वॅलोजन लावून घेत आहेत. घरी जाऊन फ्रेश वगैरे होतो आणि मग भेटतो तुम्हाला. आता निघतो आम्ही होलीकडे जायला, नैवेद्य आणि ताट वगैरे घेऊन. पूजेचा ताट घेतलाय आणि नैवेद्य घेतलाय, तर चाललो होलीकडे.
ते गजराने लावला.
शिल्पा तयार होते.
सातच्या दरम्यान इथे उपस्थित राहायचं आहे आणि पूजा करून आपण निघायचं आहे, जेणेकरून युवक मंडळाला त्यांचाही आनंद उपभोगता येईल.
ए ब्लॉग आला पाहिजे.
पेपर पेढे कुठला?
डीपीएल पर्व चौदाचे स्वागत अगदी उत्साहात होत आहे.
घ्या बोला ताकद ताकद.
मॅचेस आनंदात उत्साहात पार पडावं या आशीर्वादाने, या भावनेने इथं श्रीफळ वाढवून डीपीएल पर्व चौदाचे
पाहूया पहिला षटक घेऊन येतो तो यश बाबू. इकडे पहिल्या षटकामध्ये एक रन. बाय शाबास. यश बाबूची फिल्डिंग पाहू बाबू पाहूया. सुरत फिल्डिंग, सुरत सुरत फटका, अतिशय दबाव. शाबास. मला वाटतं अतिशय सुंदर असा हा श्रीभाऊची बॅटिंग आहे अजूनपर्यंत. यष्टीरक्षकनी बाद करून श्रीभाऊ अरे कंचा, अरे कांचा, तू काय दोन बॉल दोन आणि तटीचा सामना. Hat trick ball, hat trick ball.
ए दिलू भाऊ तू सांभाळ.
स्लो मोशन आला कोणाचा फोन?
हा हा मंदारनी मारला सिक्स. पाहूया भावेश टू किशोर.
चार बॉल दोन. बॉल बॉल तीन बॉल दोन. ओ बाय, ती वाईट बॉल. एक एक पाहिजे. वाईट वाईट टाकून मॅच गेलेली आहे. समोर बॉल टाकणं महत्वाचं असताना वाईट बॉल जातात अजित कडून वारंवार वाईट बॉल. तीन बॉल एक.
विन.
अरे जाम भागतोय. तर मित्रांनो, होली वगैरे आता जळवून झाले, क्रिकेटच्या मॅची पण होत्या, मॅची पण खेळून झाल्या आता आणि आता आलोय घरी. तर अं, आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.